नमस्कार, TODAY SAMACHAR news मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती दाखवतोय. काही दिवसापूर्वी पावसाळा सुरू झालेला, मोठ्या प्रमाणामध्ये 2 ते 4 दिवसापूर्वी पावसाला सुरुवात झालेली आहे. इथं अतिवृष्टी सुद्धा झालेली आहे जिल्ह्यामध्ये. काही ठिकाणी नदीला पूर आला आणि मी ज्या ठिकाणी उभा आहे ते आता तेरणा धरण आहे. इकडे दाखवा, हे धरण फुल भरलेलं आहे आणि मी त्या धरणावरच आहे आता उभा. तेर आणि ढोकी या दोन्ही गावाच्या मध्ये असलेले हे धरण आहे. इकडे दाखवा कॅमेरा, इथं बघा आता ओव्हरफ्लो झालेला आहे. इथं तेरणा धरण जे आहे ते आता वाहू लागलेलं आहे आणि इथं मी या धरणावरच पोहोचलेलो आहे. पर्यटक या धरणावर खूप मोठ्या प्रमाणात येतात. तिकडे खाली दाखवा कॅमेरा, तिकडे सुद्धा आलेले आहेत लोक, असे येतात इथं हे धरण बघण्यासाठी. आता इथं मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होणार आहे. इकडे धरण वाहू लागलेलं आहे आणि फुल हे जे धरण आहे ते धरण फुल भरलं. बघा आता आपल्यासोबत इथं ढोकीचे पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत विलास हजारे आहेत आपल्यासोबत. इथं आता आलात साहेब तुम्ही, इथं पोलीस आहेत सोबत तुमच्या, पाहणी करताय तुम्ही धरणाची.
धरण पूर म्हणजे जास्त पाऊस झाल्यामुळे पाणलोट क्षेत्रामध्ये धरण हे मोठ्या प्रमाणामध्ये भरलेलं आहे आणि धरण ओसंडून वाहत आहे. ते वाहत असताना माझं इथल्या स्थानिक आणि इतरत्र ठिकाणावरून इथं हे दृश्य पाहण्यासाठी येणारे जे पण नागरिक आहेत त्या सर्व नागरिकांना माझ्याकडून आव्हान आहे की इथे येताना त्यांनी खबरदारी घ्यावी, लहान मुलांना घेऊन येऊ नये, आल्यास ते काळजी घ्यावी, रोडच्या बाजूला बघून थांबूनच बघावे, धरणाच्या भिंतीवर चढण्याचा प्रयत्न करू नये किंवा धरणाची जी छोटी भिंत आहे ज्यावरून वॉकिंग ट्रॅक आहे तिथे सुद्धा येण्याचा प्रयत्न करू नये, कारण इथे कोणती दुर्घटना घडू नये असं पोलीस प्रशासनाचं लक्ष आहे. त्या अनुषंगाने आम्ही इथे पोलीस बंदोबस्त सुद्धा लावणार आहोत आणि लावलेला आहे. पण एक सर्व नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी या उत्स्फूर्तपणेच्या याच्यामध्ये येऊन उत्स्फूर्तपणे कुठलं कृत्य करू नये, पाण्यात उडी मारण्याचा प्रयत्न करू नये, पाण्यात जाण्याचा प्रयत्न करू नये. तसेच इथं आल्यानंतर कुठलंही कृत्य असं करू नये की जेणेकरून तुमच्या जीवितास धोका निर्माण होईल. तुमच्या सर्व संरक्षणासाठी पोलीस दल तत्पर आहे, तरी पण तुम्ही स्वतःची काळजी स्वतः घेणं आवश्यक आहे. तुम्ही निसर्गाचा आनंद घ्या, पूर परिस्थितीमध्ये वाहणाऱ्या नदी पाहण्यासाठी तुम्ही आलात त्याचा आनंद घ्या. हे पर्यटकांना प्रशासनाकडून आव्हान आहे की तुम्ही हे जे पाण्याचं सौंदर्य आहे, निसर्गाचं सौंदर्य आहे, हे बघायसाठी तुम्ही या, पण तुम्ही रोडवरून ते बघा, दुरून बघा, छोट्यांना घेऊन येऊ नका. आले तर स्वतःची खूप खबरदारी घ्या. मोबाईलमध्ये फोटो काढण्याच्या नादात पाण्याच्या जवळ जाऊन फोटो काढण्याचा प्रयत्न करतात. आज सेल्फीचं खूप पॅड आहे, या सोशल मीडियावर लॉन्च करण्यासाठी वेगवेगळे फोटो काढत असतात सर्व पर्यटक, पण हे फोटो काढताना पाय घसरून पडण्याची शक्यता आहे, तरी त्या सर्व गोष्टीची खबरदारी घेतली पाहिजे.
आणि रील्स बनवण्यासाठी सुद्धा वेगवेगळे स्टंट करण्याची जी पद्धत आहे त्यामधून तुम्ही आपल्या म्हणजे जीवावर उद्धार होऊन ते तसल्या प्रकारचे जे प्रयत्न आहेत रील्स करण्यासाठी ते करू नका आणि स्वतःचा जीव धोक्यात घालून इथे असे कृत्य करू नका. पोलीस प्रशासनाला सहकार्य करा. पोलीस प्रशासन आपल्या इथे सुरक्षेसाठी कटिबद्ध आणि सज्ज आहे, पण स्वतःची सुरक्षा सर्वात महत्वाची आहे. सुरक्षा जपा, चुकीचे कृत्य करणार नाहीत याची काळजी घ्या. पोलीस प्रशासन त्यासाठी तुमच्या मदतीसाठी तत्पर आणि कटिबद्ध आहे.
बघा, इथं पोलिसाचा बंदोबस्त सुद्धा असणार आहे आणि इथं जे पर्यटक येणार आहेत या पर्यटकांनी स्वतःची काळजी घ्यावी अशी पोलीस प्रशासनाच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे. परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे आणि आता हे जे धरण आहे हे धरण भरून वाहू लागलेलं आहे. त्यामुळं इथं जर तुम्ही येणार असाल तर तुम्हाला वर चढता सुद्धा येणार नाही. चिखल मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे. मुलं असतील किंवा इतर जे काही ज्यांना पोहता येत नाही अशा लोकांनी कधीच पाण्याच्या जवळ जाऊ नये, जेणेकरून तुमच्या जीवाला धोका होणार नाही याची काळजी घ्यावी. आणि इथं जर येणार असाल तुम्ही, तुमची मुलं पाठवणार असाल तर तुम्ही सतर्क राहायचे आणि त्यांची काळजी सुद्धा घ्यायची, जेणेकरून कोणाच्याही जीवाला धोका होणार नाही असं आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे. मी हुकमत मुलानी, तेरणा धरण, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
थोडं बॅकग्राऊंड
करायचं का मग?
तेरणा डॅम आहे ना, तेरणा डॅमचं नाव काय आहे? डॅम अरे बापल्या, TODAY SAMACHAR.
मामा बघितला का तेरणा? बघितला का तेरणा? कसं आहे पाणी? चांगलं आहे का? लय पाणी आलंय का? सावकाश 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 सांडचाल. बरं, चला, म्हणजे तुम्हाला आयडिया आली.
आहे मला हे तर काम केलेलं माणूस उतरताना अवघड आहे.
पण उतरता येत नाही बरं का लवकर.
तर उघडलं नाही ना पाणी.
वरून व्हायला लागलंय.
बरं, हे किती TMC? हो.